नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. राज्यात महाविकास आघाडीचे सरकार असताना तत्कालीन मंत्री संजय राठोड यांच्यावर एका मुलींच्या आत्महत्या प्रकरणी आरोपाची राळ उठली होती. तर या सगळ्यात आघाडीची भूमिका बजावणाऱ्या भाजप नेत्या Chitra Wagh यांनी संजय राठोड यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली. मात्र आता तेच संजय राठोड भाजपासोबत सत्तेत येऊन बसले आहेत. या बदललेल्या राजकीय परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर Chitra Wagh यांनी संजय राठोड यांच्या विरोधात दाखल केल्याची याचिका निकाली काढावी किंवा ते मागे घेण्याची मुभा घ्यावी अशी विनंती केली होती. त्यासाठी Chitra Wagh यांनी न्यायालयाकडे तशी मागणी केली होती. मात्र या मुद्द्यावरून उच्च न्यायालयाने Chitra Wagh यांच्यावर खडे बोल सुनावले आणि राजकारणात जनहित याचिकाच्या माध्यमातून राजकारण करत न्यायालयाच्या न्यायात विनाकारण ओढू नये. बदललेल्या राजकीय परिस्थितीनुसार तुमची भूमिका बदलते आणि राजकारण करण्यासाठी जनहित याचिकाचे माध्यम म्हणून वापर करून न्यायालयात यात ओढून आणतात. न्यायालय हा राजकारण मार्गाचा मार्ग नाही, असा शब्द मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र प्रमुख उपाध्यक्ष आणि न्यायमूर्ती अमित बोरकर यांनीसुद्धा सुनावले. आणि त्याचबरोबर याचिका निकाली काढण्याची मागणी करणाऱ्या Chitra Wagh यांना उच्च न्यायालयाने चांगलेच फटकारले. परिस्थिती बदलली की तुमची भूमिका बदलते. जनहित याचिकेद्वारे खेळ खेळला जात आहे. वाघासारख्या राजकीय नेत्या न्यायालयाला त्यात गुंतवत आहेत, पण आम्हाला त्यात प्रोत्साहन देणार नाही, असं देखील त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.